जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ज्या गोष्टीची आतुरता राज्यभरातील शेतकऱ्यांना खूप दिवसांपासून होती, खूप महिन्यांपासून एकाच गोष्टीवर शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे, ती गोष्ट म्हणजेच की राज्यामध्ये कर्जमाफी कधी होणार आहे. तर कर्जमाफीचा निर्णय हा काही नवा नाही आहे मित्रांनो. राज्यामध्ये मागील 6 महिने झाले कर्जमाफीचा मुद्दा हा ज्वलंतपणे प्रकट होत आहे आणि शासनाकडून वारंवार महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचे प्रस्ताव पारित होत आहेत. मात्र असा महत्त्वाचा GR अजूनही जाहीर करण्यात येत नाही आहे की राज्यात कर्जमाफी कधी होणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मित्रांनो तारीख दिलेली आहे, त्या अनुषंगाने राज्यामध्ये कर्जमाफी केली जाणार आहे. कोणत्या शेतकऱ्याला किती कर्जमाफी केली जाणार आहे व सातबारा कोरा कोणाचा होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला कर्ज भरावं लागणार आहे, याद्या कुठं पाहायच्या, सर्व अपडेट पाहणार आहोत. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तुरंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की राज्यामध्ये तुम्हाला अशा महत्त्वाच्या मोठे अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर सर्वात प्रथम 3-4 मुद्दे आहेत जे लक्षात ठेवण्यासारखे आहेत मित्रांनो. लक्षात ठेवा की ज्या शेतकऱ्यांपाशी मित्रांनो 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल अशा शेतकऱ्यांना मित्रांनो 4.5 किंवा 3 लाखांपर्यंत कर्ज माफ होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना 5 एकरपेक्षा जास्त म्हणजे कमी जमीन असेल, 5 एकरच्या कमी जमीन असेल, 2 असेल, 3 असेल, 1 एकर असेल, अशा शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी नियमित कर्जफेड करत असतात ते शेतकरी म्हणतील की आता आमच्यावर न्याय करा, तर त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सुद्धा राज्य सरकारकडून त्यांना 60,000 ते 50,000 अनुदान जाहीर करण्यात येणार आहे. अशा शेतकऱ्यांना 50,000 अनुदान मिळत असते, मात्र त्यामध्ये आता वाढ करण्यात येणार आहे. हे अनुदान 70,000पर्यंत सुद्धा जाणार आहे. तर राज्यामध्ये जे शेतकरी कर्ज भरत असतात व त्यांचं काही कर्ज भरायचं बाकी आहे, तर अशा शेतकऱ्यांचं बाकी कर्ज माफ होणार आहे आणि त्यांना 10,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही जी घोषणा आहे ती होणार आहे. मात्र राज्यामध्ये कर्जमाफी कधी होणार आहे ते पहा मित्रांनो. जानेवारी ते मार्च या महिन्याच्या दरम्यान राज्यामध्ये कधीही कर्जमाफी होऊ शकते. महत्त्वाचे निर्णय घेण्यात येत आहेत. नवीन रोज कॅबिनेटच्या बैठका होत आहेत, रोज नवीन प्रस्ताव पारित होत आहेत, मात्र अजूनही महत्त्वाचा प्रस्ताव पारित झालेला नाही आहे. राज्यामध्ये माहिती आलेली आहे की राज्यात फेब्रुवारी किंवा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला कर्जमाफी पाहायला मिळणार आहे आणि कर्जमाफी मित्रांनो राज्यात होणार आहे, ही गोष्ट 100% आहे.